नमस्कार मित्रांनो, रामदास कदमनी काढली उध्दव ठाकरेंची औकात. काय आहे ही अवकातवाली बातमी आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. शिवसेना नेते रामदास कदम यांनी उध्दव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. तुमची औकात काय असा थेट सवालही त्यांनी केला. काय आहे हा सवाल आपण संपूर्ण या बातमीत बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलला जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. रत्नागिरीतील सभेत बोलताना त्यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी कमावलं तुमचं त्यात काही योगदान नाही, तुम्हाला सर्व काही आयतं मिळालं असा आरोप केला. रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेंच्या राजकीय निर्णयांवर टीका करत सांगितले की शिवसेना प्रमुख स्वतः मुख्यमंत्री होऊ शकले नसते, पण त्यांनी तसं केलं नाही. मात्र उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पद घेतलं आणि त्यामुळे शिवसेना फुटली. त्यांनी पुढे सांगितलं की आज उद्धव ठाकरे यांच्या सोबत दहा पंधरा लोक आहेत, पण दोन वर्षात तेही सोडून जातील. एक दिवस असा येईल की तुम्ही हा देश सोडून लंडनला जावं लागेल. आम्हाला माहित आहे लंडन, अमेरिका आणि श्रीलंकेत तुमचं काय आहे. आम्ही पन्नास वर्ष मातोश्री सोबत घालवले आहेत, आम्हाला तोंड उघडायला लावू नका. रामदास कदम यांनी ठाकरेंना इशारा देत सांगितलं की eknath shinde यांच्या विरोधात बोलला तर त्यांचा परिणाम भोगावा लागेल. तुम्ही शिवसेनेच्या वारशावर जगत आहात, पण तो आता वारसा शिंदे साहेब पुढे नेत आहेत. कदम यांनी एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाचं कौतुक करत सांगितलं की मी अनेक वर्ष विधिमंडळात होतो, पण एवढ्या मेहनतीनं काम करणारा मुख्यमंत्री मी पाहिला नाही. त्यांनी दिवस रात्र मेहनत करून बाळासाहेबांचे विचार जिवंत ठेवले आहेत. या कार्यक्रमात माजी आमदार सुभाष बने, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रोहन बने, पराग बने, माजी जिल्हा प्रमुख राजेंद्र महाडिक, जिल्हा प्रमुख विलास चाळके, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रचना महाडिक यांनी शिवसेनामध्ये प्रवेश केला. रामदास कदम यांनी उध्दव ठाकरे यांना लक्ष्य करत रस्सी जाळली पण पीळ जात नाहीत असं म्हणत टोला लावला. ते म्हणाले की महाराष्ट्राने तुम्हाला घरी बसवलं तर तुम्हाला कळत नाहीत, कितीही शिव्या द्या, कितीही आरोप करा, मी घाबरत नाहीत. माझ्या मागे लाडकी बहीण, लाडके शेतकरी आणि जनतेचं पाठबळ आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.